उन्हाळ्यामध्ये उष्णता वाढते, आपल्याला त्रास होतो, प्रचंड घाम येतो, वीकनेस वाटायला लागतो, कुठल्याही कामामध्ये मन लागत नाही. ह्या गोष्टी अशा प्रकारे कंटिन्यू चालूच असतात आणि हे 2 महिने आणि जूनचे काही दिवस जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत हा त्रास आपल्याला सहन करावाच लागतो. मित्रांनो, सगळ्यांकडेच काही AC नसतो, सगळ्यांकडेच काही थंड हवा येणारी खिडकीसुद्धा नसते, पण अशा वेळेला ज्याला गरम होतं त्यावेळेला शरीरामध्ये अनेक विकार होऊ शकतात आणि त्याचा परिणाम पावसाळ्यामध्ये दिसायला लागतो. तर हा परिणाम कमी करण्यासाठी आपल्या आहारामध्ये आणि आपल्या विहारामध्ये कसे पदार्थ किंवा कसा विहार आपल्याला ठेवायला पाहिजे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत Nagarekar, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले 13 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक पुणे, ठाणे, नेरूळ, नवी मुंबई आणि दादर या ठिकाणी आहे. उन्हाळ्यामध्ये शरीरामध्ये रुक्षता वाढते आणि उष्णता वाढते आणि त्यामुळे वाताचा संचय होत असतो आणि पित्त कुठेतरी वाढत असतं. पित्त जे वाढतं त्या पित्तामध्ये उष्णताच फक्त जास्त प्रमाणामध्ये वाढत असते आणि त्यामुळे आपल्याला इंटरनली अनेक त्रास होत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी वात या काळामध्ये संचय होत असतो, म्हणजे साठत असतो. पावसाळ्यामध्ये ज्यावेळेला थंड हवा येते आणि हा शरीरामध्ये साठलेला जो वात असतो तो प्रचंड प्रमाणामध्ये वाढतो आणि मग अशा वेळेला सांधेदुखीचे रुग्ण, दम्याचे रुग्ण यांना वाताचा त्रास होतो. मग अशा वेळेला आपल्याला आत्ताच त्या वाताची काळजी घेणं गरजेचं आहे की हा वात जास्त शरीरामध्ये वाढणार नाही आणि तसा प्रकारे आपल्याला आहार घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या काळामध्ये जेवणामध्ये खोबऱ्याचा वापर जास्त करा, शेंगदाण्याचा वापर जास्त प्रमाणामध्ये करू नका. देशावरती शेंगदाणे जेवणामध्ये टाकण्याची पद्धत आहे, कोकणामध्ये खोबरं वापरण्याची पद्धत आहे, पण मी तुम्हाला सांगेन की उन्हाळ्यामध्ये खोबऱ्याचा वापर जास्त करा. खोबऱ्याचा वापर जर तुम्हाला करायचा नसेल, अनेक जणांना खोबरं जेवणामध्ये आलं तर ते खावंसं वाटत नाही, दातामध्ये अडकतं. म्हणजे हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. मला सुद्धा अनेक वेळा खोबरं म्हणा किंवा शेंगदाणे म्हणा सतत असे दाताच्या खाली आले तर नाही आवडत, जेवणाची काही प्रमाणामध्ये मजा निघून जाते. मग अशा वेळेला काय करायचं, आता उन्हाळा आहे तर खोबऱ्याचा वापर करायचा, तर खोबरं जे असतं ते घ्यायचं, ते एका मिक्सरमध्ये टाकायचं, त्याचं पाणी काढायचं आणि ते पाण्याचा वापर तुम्ही जेवणामध्ये करा. त्याच्याने जेवण जे असतं ना ते चांगल्या प्रकारे स्निग्ध होतं, थंड होतं आणि पोटामध्ये गेल्याच्या नंतर शरीरामध्ये थंडावा निर्माण करण्यासाठी ते मदत करतं. किंवा तुम्ही असंही करू शकता की प्रत्येक वेळेला जेवणामध्ये खोबऱ्याची चटणी वापरू शकता. आपण बघा, ज्या वेळेला इडली खातो त्यावेळेला जी खोबऱ्याची चटणी बनवतो ती खोबऱ्याची चटणी तुम्ही घेतलात तरीही चालणार आहे, फक्त त्याच्यामध्ये मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलात तर बरं पडेल. दुसरा जो पदार्थ आहे जो शरीराला थंडावा देतो आणि ताकदही देतो तो म्हणजे गहू. मित्रांनो, मी अनेक रुग्णांना सांगत असतो की गव्हाचा वापर करू नका, कमी प्रमाणात खा, पचायला जड असतात, पण तुमची पचनशक्ती जर चांगली असेल तर तुम्ही गहू घेऊ शकता आणि अशामुळे तूप लावलेली चपाती तुम्ही रेग्युलरली उन्हाळ्यामध्ये खाऊ शकता. आणखीन एक गव्हाचा पदार्थ तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता तो म्हणजे गव्हाचा शिरा.
तुपामध्ये बनवलेला गव्हाचा शिरा जर तुम्ही घेतलात तर या काळामध्ये ज्या लोकांना मायग्रेनचा त्रास असतो, उन्हामध्ये गेल्याच्या नंतर डोकं दुखण्याचा ज्यांना त्रास असतो किंवा मायग्रेनचा त्रास होतो, अशांनी गव्हाच्या शिऱ्याचा वापर करा. त्यांच्या शरीरामध्ये उष्णता जास्त वाढत नाही, पित्त वाढत नाही आणि त्यामुळे डोकं दुखणं काही प्रमाणामध्ये कंट्रोलमध्ये राहतं. या काळामध्ये तुम्ही तांदळाची पेजेचा वापर सुद्धा करू शकता. तांदळाची जी पेज असते त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकून, केसरचं पाणी टाकून तुम्ही तांदळाची पेज जर बनवला तर शरीराला चांगल्या प्रकारे थंडावा देण्याचं काम ही तांदळाची पेज निश्चितच करते. भाज्यांमध्ये तुम्ही तांदूळजा नावाची भाजी या काळामध्ये वापरू शकता, पालक वापरू शकता. याच्याने शरीरामध्ये थोडासा थंडावा निर्माण होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर तुम्ही पडवळाची भाजी सुद्धा या काळामध्ये निश्चित घेऊ शकता. आता स्वीट डिश जर म्हणाल तर या काळामध्ये थंड झालेला आईस्क्रीम खाण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही बासुंदी बनवून घ्या. बासुंदी बनवताना त्याच्यामध्ये केसरचा वापर तर करायचाच आहे, पण त्याच्यामध्ये चारोळी पण टाका. त्याचबरोबर तुम्ही चारोळीच्या बरोबर मनुक्यांचा सुद्धा वापर करू शकता, ज्याच्याने दूध थंड राहील आणि दूध शरीरामध्ये गेल्याने तुम्हाला ताकद चांगल्या प्रकारे वाटेल आणि उन्हामुळे जे त्रास होणार आहेत, गरमी होणार आहेत ते होणार नाही. आता एक लक्षात घ्या, बासुंदी घेताना ती गरम घेण्यापेक्षा थोडीशी थंड घेतलेली कधीही फायदेशीर ठरू शकते. आता आपलं सगळ्यांचं आवडतं फळ म्हणजे आंबा. आंबा तुम्ही या काळामध्ये निश्चित घेऊ शकता. निसर्गच आपल्याला आंबा ह्या काळामध्ये देत असतो, कारण निसर्गाची इच्छा असते की तुम्ही आंबा खावा आणि तुमचं शरीर चांगल्या प्रकारे सुदृढ राहावं. पण या ठिकाणी एक लक्षात घ्या, जर तुम्ही कच्चा आंबा खाताय तर तुम्हाला त्रास होणार. कच्चा आंबा म्हणजे काय, तर ज्या वेळेला आंबा पूर्ण पिकलेला नाही आहे, तो पूर्ण पिवळा झाला आहे, पूर्ण ऑरेंज झालेला आहे, पण हा आंबा अजून पूर्णपणे पिकलेला नाही आहे, तो अजूनही कुठेतरी कच्चाच आहे, कारण त्याची चव ही आंबट आहे. तो पूर्णपणे गोड झालेला आंबा घ्या आणि आंबा खाऊन झाल्याच्या नंतर त्याच्यावरती तूप घ्या. असं केल्याने ज्यांना आंबा खाऊन मूळव्याधीचा त्रास होतो, नाकातून रक्त जाण्याचा त्रास होतो, अशा लोकांना हा त्रास होणार नाही. तुपाचं फक्त 1 चमच तूप तुम्ही आंबा खाऊन झाल्याच्या नंतर घेतला तरी सुद्धा पुरेसं आहे. त्यामुळे त्या आंब्याच्या उष्णतेमुळे तुम्हाला काही त्रास होणार नाही, पण आंब्याची स्निग्धता तुम्हाला मिळणार आहे आणि आंब्यामुळे मिळणारी जी ताकद आहे ती एक तुम्हाला मिळणार आहे. उन्हाळ्यामध्ये गरमी भरपूर प्रमाणामध्ये असते, म्हणून आपण थंडावा कुठून मिळेल हे बघत असतो. पण मी जर तुम्हाला अशी एक गोष्ट सांगितली की तुम्ही एखादं पेय असं घ्या, ते पेय घेतल्याने शरीरामध्येच तुम्हाला थंडावा लागेल आणि उन्हाचा तुम्हाला त्रास होणार नाही. असं पेय म्हणजे गुलाबाचं पाणी. आता मार्केटमध्ये जे गुलाबाचं पाणी मिळतं ते नाही घ्यायचे, आपल्याला गुलाबच आणायचा आहे. गुलाबाच्या पाकळ्या काढायच्या आहेत, त्या स्वच्छ धुवायच्या आहेत. त्या धुवून झाल्याच्या नंतर त्या पाण्यात टाकायच्या. पाण्यात टाकून झाल्याच्यानंतर ते पाणी गरम करायचं, उकळून झालं की ते पाणी गाळून घ्यायचं आणि ते पाणी आपल्या माठामध्ये टाकून ठेवायचं. फक्त तुम्ही म्हणाल की अरे ते एकदम लाल होऊन जाईल, ते प्यायला कसं लागेल, काय लागेल, एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे अशी की अनेक वेळेला आपण असं करतो की आपण बाहेर गेलेलो असतो, उन्हामध्ये तापून येतो आणि घरी आल्या आल्या लगेच फ्रीजचं पाणी पितो. तर हे लक्षात घ्या, असं होतं ते की समजा एखादी कढई आहे, ती एकदम गरम झालेली आहे, एकदम लाल गरम झाली आहे, त्याच्यावरती जर तुम्ही पाणी टाकलात तर ते पाणी ॲब्झॉर्ब होईल का? त्या पाण्याचा मोतीसारखा आकार बनतो आणि ते एकदम संकुचित होऊन जातं. म्हणून आल्या आल्या गरम गरम शरीर असताना, म्हणजे एकदम गरमी झालेली आहे, शरीर तापलेलं आहे, अशा वेळेला पटकन थंड पाणी पिऊ नका. पहिले घरी या, पंख्याखाली बसा, बॉडी थंड होऊ दे, मग तुम्हाला पाहिजे असेल तर थंड पाणी तुम्ही निश्चित घेऊ शकता. आता या ठिकाणी आणखीन एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की माठ जो असतो ना, त्या माठाला एक कापड लावायचं, पाण्याचं कापड लावायचं आणि हवेशीर ठिकाणी ते ठेवायचं. असं केल्याने त्या माठातलं जे पाणी असतं ते गारगार होतं आणि फ्रीजचं पाणी पिण्यापेक्षा तुम्ही तशा प्रकारचं जर पाणी घेतलं तर निश्चित फायदा होईल. त्या माठामध्ये गुलाबाचं पाणी टाका, जसं मी सांगितलेलं आहे तसं, आणि ते पाणी जर तुम्ही घेतलं तर आतमधून जी गरमी होणार आहे ती होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये वृक्षपित्त वाढतं, हे पित्त कमी करण्यासाठी हे गुलाबाचं पाणी तुम्हाला निश्चित मदत करणार आहे. उन्हाळ्यातली आणखीन आवडती गोष्ट ती म्हणजे दुपारची झोप. मित्रांनो, तुम्ही दुपारी उन्हाळ्यामध्ये निश्चित झोपू शकता. जेवणानंतर 2 तास झाले की तुम्ही दुपारची झोप निश्चित घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये दुपारची झोपसुद्धा खूप छान लागते आणि उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही दुपारी झोपता, शरीरामध्ये जी रुक्षता निर्माण झालेली असते, शरीरामध्ये जो थकवा निर्माण झालेला असतो, शरीरामध्ये जे डिहायड्रेशन झालेलं असतं, हे सगळं कमी करण्याची ताकद ही दुपारची झोप करते. आणि मित्रांनो, खरं सांगतो, उन्हाळ्यामध्ये सुट्टी असते तर अशा वेळेला सगळ्यांना सुट्टी नसते, शिक्षकांनाच फक्त सुट्टी असते, पण सुट्टीच्या दिवशी जर तुम्ही दुपारी झोपला तर तुम्हाला खरंच खूप चांगल्या प्रकारे शरीराला आराम मिळतो आणि आरोग्याला सुद्धा याच्याने फायदा मिळू शकतो. आणखीन जर काही माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर याच्या अगोदर मी आणखीन एक उन्हाळ्यावरती व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही निश्चित बघू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.